Thackeray बंधूंच्या भेटीला गणेशोत्सवाचा मुहूर्त. राज ठाकरेंच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे सहकुटुंब पोहोचले. गणरायाचं दर्शन, एकत्र येण्याचं मंथन. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गणरायाचं आगमन झालंय. राज यांच्या घरच्या बाप्पाच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे सहकुटुंब पोहोचल्याने राजकीय वर्तुळात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर आलाय. राज ठाकरे यांच्या घरी दीड दिवसांचा गणेशोत्सव साजरा होतो. गणेशाच्या दर्शनासाठी राज यांनी उद्धव यांना घरी येण्याचं आमंत्रण दिलेलं. दोन्ही बंधूंमध्ये झालेल्या फोनवरील संभाषणानंतर उद्धव ठाकरे आज सकाळीच राज ठाकरे यांच्या निवासस्थानी पोहोचले. यावेळी त्यांच्यासमवेत पत्नी रश्मी ठाकरे व मुलगा आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. शिवतीर्थावर उद्धव ठाकरे व कुटुंबियांसाठी खास मेजवानीचं देखील आयोजन करण्यात आलेलं. मुंबई महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राजकीय वर्तुळात याबाबत अनेक चर्चा देखील सुरू आहेत. एकत्र सभा, उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी राज ठाकरेंची मातोश्री भेट आणि आता उद्धव ठाकरेंची गणेशोत्सवानिमित्त राज ठाकरेंच्या निवासस्थानी भेट, या सर्व घडामोडी दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याचेच संकेत देत आहेत. गणेशोत्सवानिमित्ताने ठाकरे कुटुंबियांची झालेली ही भेट शिवसेना मनसे युतीचा श्रीगणेशा करते का, हे चित्र काही दिवसात स्पष्ट होईलच.